संजय राऊत यांची संस्कृती ही सर्वांनी पाहिली आहे. त्यांनी मीडियासमोर थुंकण्याचं काम देखील केलं होतं, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा कोणताही अधिकार नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, अशी टीका नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे.
राऊत.
संजय राऊत मुख्यमंत्र्याला असंस्कृत. मुळात संजय राऊतांची संस्कृती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. ते काय बोलतात, कसे वागतात तुम्ही पाहिलं असेल की ते थुंकण्याचं काम मीडियासमोर त्यांनी केलेलं आहे. कॅमेऱ्यांसमोर ते थुंकलेले आहेत. शिवराळ भाषा कशी वापरतात. मुळात संजय राऊतांचा असंस्कृतपणा संपूर्ण हिंदुस्थानाने पाहिलेला आहे. त्यामुळे त्यांना मुख्यमंत्र्यावर टीका करण्याचा अधिकार नाही आहे. आणि सध्याची ती तुमची बॉडी लँग्वेज जर पाहिली ना तर बहुतेक ते स्वतःला पक्षप्रमुख समजायला लागलेले आहे. थोडे दिवसात उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुखावरनं बाजूला करतील. आपण पाहिलं राहुल गांधींच्या स्वागताचे जे काय बॅनर, त्यावरती उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे कोणाचेच फोटो नव्हते, बाळासाहेबांचे पण फोटो नव्हते. त्यामुळे संजय राऊतांची हिंमत आणि डोकं काय आहे हे आपण पाहिलंय. शिवराळ भाषा कोण वापरतं, कोणाच्याबद्दल कशी भाषा वापरतात, आमदारांबद्दल कशी भाषा वापरतात हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. त्यामुळे बालिश बुद्धी आहे त्यांची, त्याच्यामुळे त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
सर, एकीकडे ठाण्यामध्ये
तर व शिवतीर्थावरती वज्रमूठ अशी दिसून आली शिवतीर्थावरती, त्यामुळे अ, महाविकास आघाडीची, त्यामुळे
कोणाची वज्रमूठ? अहो, पैसे देऊन माणसं आणावी लागली, पैसे देऊन माणसं आणावी लागली, त्यातूनही मैदान रिकामं होतं. मुंबईतील शिवसेनेच्या नगरसेवकांना कोटा दिला होता, एवढी माणसं आणा, तेवढी माणसं आणा, काही करा नाही तर नगरसेवकाचं तिकीट देणार नाही. एवढी वाईट परिस्थिती त्या ठिकाणी राहुल गांधींच्या सभेला माणसं आणण्याकरता शिवसेनेचे जे काय आहेत नगरसेवक त्यांना दमदाटी केली जाते. त्यांना तुम्ही जर माणसं आणली नाहीत तर तुम तर तुमचं तिकीट देणार नाही तुम्हाला, अशा पद्धतीने धमकी दिली जाते. आणलेली माणसं मोजण्याकरता माणसं ठेवली होती. अतिशय वाईट परिस्थिती शिवसेनेची केलेली आहे. राहुल गांधींकरता शिवसेनेच्या नगरसेवकांना माणसं आणण्याकरता दम देण्यात आला. एवढी शोकांतिका यापूर्वी कधीही नव्हती. बाळासाहेब जर वरतून पाहत असतील तर नक्कीच त्यांना वाईट वाटलं असेल.
सर एकीकडे ठाणे आणि मुंबईमध्ये बैठकांचं सत्र आहे, मात्र अमित शहांच्या भेटीला राज ठाकरे गेले तर महायुतीमध्ये आले, तर काय नेमकं?